चला मित्र हो, बघा आपल्याला हे बघायचे कमोडिटी बरं का, जे आपल्या इकडं बँक निफ्टी निफ्टी आहे त्याचप्रमाणे कमोडिटीचं असते आणि याच्यामध्ये आपण ट्रेडिंग करतो फक्त crude oil आणि नॅचरल गॅसमध्ये. गोल्डला आपण मॅक्झिमम म्हणजे बघत नाहीत आपण, कारण की तिथं बँक निफ्टीसारखी व्होलॅटिलिटी असते म्हणून बरं का. तर आपण काय करायचं आता कमोडिटीला कसं म्हणजे कमोडिटीमध्ये काय काय कंटेंट येतं, कसं चालतंय त्याचं याचं आपल्याला बघायचं आहे. बघा, हे crude oil आहे, हा आपला पहिलाच व्हिडिओ कमोडिटीबद्दल आणि मी कमोडिटीमध्ये जास्त ट्रेडिंग करतो, कारण की याच्यामध्ये व्हॉलेटिलिटी जास्त नसते. जी व्हॉलेटिलिटी असते ती जास्त नसते आणि एकदम गुणाचा इंडेक्स आहे, एकदम गुणाचा. ज्या दिवशी समजा इन्व्हेंटरी पॉलिसी असते, मॉनिटरी पॉलिसी असते, त्याच दिवशी हे डेंजर रिॲक्ट होते. ते पण एकदाच होते बरं का, एकच कॅन्डल असं खालीवर, बँके निफ्टीसारखं प्रत्येक 5 मिनिटाला 10 मिनिटाला होत नाही. तर एकदम गुणाचा बघा कसा आहे ते. हे बघा, आपण काय केलं होतं आज अगोदर नॅचरल गॅसमध्ये ट्रेडिंग केली आपण, 2 ते 3 ट्रेड तिथं घेतले होते आणि इथे तुम्हाला एक 2000 2000 3000 एका लॉटमध्ये सहज मिळतात, सहज नॅचरल गॅसच्या. आणि इथंसुद्धा 10-10 रुपये सहज मिळतात. आता बघा, आपण काहीच नाही केलं, मार्केट वर चाललंय. आता बँक निफ्टी तो ब्रेक करते का काय असं वाटतंय ना, पण मला तसं बिलकुल वाटत नाही. मी ते एक झोन लावला होता आणि इथून बिचाऱ्या गुणाच्या इंडेक्सने इथून मला जवळपास किती दिलं बघा, 58.11 पासून तर जवळपास आता आहे पोझिशन, पण मी इथून एक्झिट करणार आहे 57.45, म्हणजे जवळपास 60 पॉईंट मिळालेत. आणि आपलं जे ऑप्शन आहे ते 42 रुपयांना वाढलेले मित्र हो बरं का. तर इतका गुणाचा इंडेक्स आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय की यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग करताना म्हणजे असं जास्त स्टॉप लॉस द्यायचं नाही, काय नाही, एक लक्ष ठेवायचं. 10 रुपये जर तुम्ही लावून ठेवला आणि पर्टिक्युलर लेवलवरच घ्यायचं. आता बघा, इथे एक छोटीशी ट्रेंड लाईन आली ना, तर ते त्याला इथं थोडं तरी रिॲक्ट करणार, नंतर वरी जाणार, मग नंतर तोडायची असली तर खाली येईल. आणि खाली जरी आला तर काय करेल माहिती आहे का, सरळ निघणार नाही बरं का, खाली सरळ बिलकुल नाही निघणार. इतका गुणाचा याला आपण याला असं वाढवू इकडे बघा हे. आणि त्याच्यानंतर इथं पण एक, इथं आता हे वरच्या लेवल जे जे सपोर्ट झालेत ना, आता हे झोनच आहे समजा, तर ह्या लेवलला तो रिॲक्ट करणार. तर आता मोठं करू आपण याला, हे बघा हे बरोबर, किंवा छोटं जरी केलं ना असं 4 तासामध्ये असं एवढं, हे बघा हे, तरी तो त्याला रिॲक्ट करणार बरं का. एवढा गुणाचा इंडेक्स आहे. आणि याच्यामध्ये फक्त 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात, मॉनिटरी पॉलिसी आणि इन्व्हेंटरी याची जी असेल ते काय आहे किंवा न्यूज काय आहे, साठा कमी जास्त आहे का, त्यामध्ये येत असतात, मनी कंट्रोल येतात, investing.comला येतात. त्यानंतर बघू आपण नॅचरल गॅसचं बरं का. आता हे बघा, हे नॅचरल गॅस आहे आपला आणि ह्या नॅचरल गॅसचं पण तुम्हाला मी ट्रेड टाकला होता, मी टाकतो वाटल्यास यूट्यूबला, मी नाही म्हणजे ग्रुपला टाकला होता. तर हे बघा, हे पण किती मस्त चालते बघा. हे बघा, याचं फ्युचर आहे ऑक्टोबरचं फ्युचर आहे. आपण याला 240 पासून 245 पर्यंत तीनदा ट्रेड केले, तीनदा आजच्या आज बरं का. कितीदा केलं हे बघा, आता त्याचं चार्ट लावलेलाच आहे बघा, आता तुम्हाला दिसत असेल तर बघा ही एक ट्रेंड लाईन आली ना, त्या ट्रेंड लाईनला बघा कसं रिॲक्ट केली. हे मागच्या ट्रेंड लाईनवर त्याला मी समोर घेऊन गेलो होतो, हे बघा आहे का बरं का. हे बघा ट्रेंड लाईनपासून एक मला पुट होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं जे काही लेवल असतात त्यावर जिथून प्राईस उचलते मी तिथून त्या प्राईसच्या शेवटची जी कॅन्डल असते त्याला मी माझा SL ठेवतो आणि बाईंगमध्ये जातो. आपला एक SL होता 240.50चा काहीतरी समथिंग, आणि हे बघा कुठून वरती गेले 241 पासून, म्हणजे 1 रुपयाचा SL होता आपला फ्युचरला आणि तिथून ते वरती गेलं. इथं असं बाय म्हणजे ट्रेंड लाईन तुटते तर मी याच्यासमोर मला आता वर जाते काय खूप जाते का असं वाटलं नाही, कारण की मला माहिती आहे इथं आपल्याला बुक करायचं आहे. हा पण इंडेक्स तेवढाच गुणाचा आहे, तिथं बरोबर रिॲक्ट करतो. तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे प्रॉफिट बुक करताना म्हणजे घाई करायची इथं घाई बरं का. आता इथून इथं तुम्ही प्रॉफिट बुक केलं, लगेच इथून तुम्ही खाली आले, इथं सपोर्ट घेतला बघा त्यांना बरोबर, म्हणजे सपोर्ट घेतला. हां, परत इथं किती ट्रेड दिली आहे ना, किती म्हणजे 5 मिनटं जर लावलं मी तर तुमच्या लक्षात येईल किती ट्रेड देतं हे इंडेक्स. आणि बघा इथून बरोबर ह्याच लेवलपासून वरच्या साईडला. आणि आणखीन एक लक्षात घ्या, जर समजा असे लेवल तयार होत असतील तर सेकंड टाईमला बघा काय होते, तर हे जे लेवल इथं लेवल लावलेले आहे आपण बरोबर, लोकांना एवढी घाई आहे की लोक इथूनच उचलताय त्याला. लक्षात घ्या याचं हे कशाचे संकेत असतात की येणाऱ्या काळामध्ये हा जो स्टॉक असेल काही पण असो, इंडेक्स असो, हा वरच्या साईडला निघणार आहे. आता इथून लवकर बाईंग आली ना यामध्ये लवकरच. हे बघा इथं खाली व्हॉल्यूम दिसते तुम्हाला, इथं 3 रेड ग्रीन व्हॉल्यूम या इथून जवळपास तुम्हाला जास्त मिळेल तुम्हाला. ह्या ग्रीन कॅन्डलमधून रेड कॅन्डल वजा करा, तुमच्या लक्षात येईल अजूनसुद्धा ग्रीन कॅन्डल शिल्लक असतील, म्हणजे वरच्या साईडला मार्केट परत मूव्ह होणार आहे. आपण याच्यात आता ट्रेड टाकणार नाही, याच्यामध्ये आपण 3 ट्रेड केलेले मित्र हो. अशाच माहितीसाठी तुम्ही PMR trading अकॅडमीला फॉलो करत राहा. आणि या क्रूड ऑइलला आपण लाईव्हसुद्धा येत असतो किंवा आपल्या crude oil natural गॅसचा आपण कमोडिटीमध्ये जे ट्रेडिंग करतो ते आपल्या ग्रुपला टेलिग्राम ग्रुप नावानं आहे, त्यावर आपण शेअर करत असतो. शेअर करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामसुद्धा सबस्क्राईब करा, PMR trading अकॅडमीला फॉलो करत राहा. धन्यवाद.